कोल्हापूर जिल्हा दूध संघ अर्थात गोकुळ, या गोकुळमध्ये दिवसेंदिवस संघर्ष तापतोय आणि तो सुद्धा डिबेंचरच्या रकमेवरून. झालंय असं की यापूर्वी प्रति लिटर 27 पैसे कपात करणाऱ्या गोकुळ दूध संघानं यंदा डिबेंचर रकमेत प्रति लिटर 1 रुपये 5 पैशांची कपात केली आहे आणि याचा थेट फटका दूध संस्थांना बसणार आहे. त्यामुळे या संदर्भात काही संस्थाचालकांनी कार्यकारी संचालकांना घेराव घालत ही रक्कम 10 ऑक्टोबरपर्यंत परत द्या, अन्यथा आंदोलन तीव्र करू असा इशारा दिलाय. मात्र आता या पाठीमागे दूध संस्थांना आणखी एक वेगळा संशय आलाय. तो संशय नेमका काय आहे समजून घेणार आहोत या व्हिडिओतून, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मागील काही दिवसांपासून गोकुळच्या राजकारणात ठरावधारकांना टोकन दिल्याची चर्चा आहे. आता पुढील वर्षी गोकुळची पंचवार्षिक निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीत ते डिबेंचरमधून कपात झालेले पैसे म्हणजे जवळपास 74 कोटींची रक्कम हे सत्ताधारी निवडणुकीत वापरणार आहेत का, अशी शंका संस्थाचालकांना आहे. आता त्यामुळे हे नेमकं प्रकरण काय आहे ते सुद्धा समजून घेऊयात. गोकुळचे अध्यक्ष Navid Mushrif यांनी 4 दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यावेळी त्यांनी दूध फरकाची रक्कम जाहीर केली होती. त्यात म्हशीच्या दुधाला प्रति लिटर 2 रुपये 45 पैसे तर गाईच्या दुधाला प्रति लिटर 1 रुपये 45 पैसे असे रुपये दर जाहीर केले होते. त्यामुळे ही रक्कम जर एकत्रित केली तर ती सांगायची झाली तर जवळपास 136 कोटी रुपये इतकी होते. प्रति लिटरप्रमाणे ही रक्कम जाहीर केली असली तरी त्याचं वाटप करताना ते टक्केवारीत करण्यात आलंय. त्यामुळे म्हशीचं दूध फरक रकमेत सुमारे 40% तर गाईच्या दूध फरक रकमेत 45% घट झाली आहे. तरी दूध संस्थांकडे ती रक्कम टक्केवारीत आल्यामुळे जाहीर केलेल्या रकमेपेक्षा कमी मिळालेले पैसे हे प्राथमिक दूध संस्थांमधल्या उद्रेकाला कारणीभूत ठरलेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर गोकुळनं केलेली ही चलाखी खरं तर दूध उत्पादकांच्या असंतोषाला कारण ठरण्याची शक्यता आहे. आता मुद्दा येतो, नफा ठेवी वाढल्या मग कपात का? तर कोल्हापूर जिल्ह्यात अतिरिक्त आणि अवेळी झालेल्या पावसानं बहुतांश पिकं ही धोक्यात होती. ऊसाचं वजन घटलंय, काही ठिकाणी पुरामुळे ऊस पिकाचं नुकसान झालंय. त्यामुळे केवळ दूध उत्पादनांवर जिल्ह्यातील शेतकरी आता अवलंबून आहे. दुसरीकडे गोकुळला यावर्षी चांगला नफा झालाय, ठेवीत वाढ झाली असं सांगितलं जातंय. मग दूध संघाची प्रगती होत असेल तर मग दूध उत्पादकांच्या बिलातून कपात कशासाठी, असा सवाल हा दूध संस्था चालकांकडून केला जातोय. आता मग संस्था चालकांचा रोष का, त्याचं उत्तरही देते. यापूर्वी डिबेंचर म्हणून जवळपास सरासरी प्रति लिटर 27 पैसे ही रक्कम कपात केली जायची. मात्र यंदा ही रक्कम प्रति लिटर 1 रुपया 5 पैसे इतकी केली. मग एका संस्थेचं उदाहरण द्यायचं झालं तर एका संस्था चालकानं सांगितलं की मागील 4 वर्ष डिबेंचरमध्ये 5 लाखांपर्यंत कपात आहे, पण यंदा एका वर्षाच्या कपातीची रक्कम ही 2.5 लाख इतकी आहे. त्यामुळे जेव्हा हा फरक दुपटीनं झाला तेव्हा खरं तर इथे संस्था चालकांचा रोष हा समोर आला. आणि आता काय झालंय, संस्था चालकांचा हा संशय खरा ठरणार का? कारण त्यांची जी डिबेंचर म्हणून कपात झालेली रक्कम आहे ते संस्था चालक नेमक्या कुठे वापरणार आहेत आणि त्यांनी जो संशय व्यक्त केलाय संस्था चालकांनी तो खरा ठरला तर मग पुढे गोकुळचं राजकारण आणखी काय तापतंय हे आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यामुळे या परिस्थितीत संस्थाचालक काय निर्णय घेतात आणि गोकुळचे अध्यक्ष आणि संचालक मंडळ हे संस्थाचालकांची मागणी मान्य करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. याविषयीचे इनपुट दिले होते आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी राहुल गडकर यांनी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.